दंडवत प्रणाम. आज श्री गोविंद प्रभू अवतार दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर त्यानिमित्ताने आम्ही गोविंद प्रभू दिन साजरा करणार आहोत. तर पहिले देवाचं सर्व आसन आवरून घेतलं, त्यानंतर स्नान घालतोय दही आणि कोमट पाण्याने. तर आपले श्री गोविंद प्रभू बाबा यांचं जन्मगाव काटसूर हे होतं. त्यानंतर त्यांनी 150 वर्ष रुद्धपूर या गावी राज्य केले. रुद्धपूर हे गाव अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. रुद्धपूर ही आपल्या महानुभावांची काशीसुद्धा म्हटली जाते. गोविंद प्रभू बाबा आपल्या स्वामींचे गुरु होते. आपल्या स्वामींनी गोविंद प्रभू बाबांकडून ज्ञानशक्तीचा स्वीकार केला होता आणि त्यानंतर स्वामींनी जीव उद्धरण्याचा कार्य सुरू केले. आता आपले स्नान घालून झालेले आहे. तर देवांना स्वच्छ कपड्याने पुसून, सर्व विशेषांना पुसून घेऊ आणि त्यानंतर आपण आपलं आसन तयार करून घेऊ.
या रिद्धपुराची शान प्रभू तुझा राजमाठ.
या रिद्धपुराची शान प्रभू.
आता आपलं आसन रेडी आहे. त्यानंतर आपण देवाला अत्तर लावून घेऊ. अत्तर लावता लावता चला आपण एक प्रार्थना म्हणू. नामे पाप जळे, भवाब्धी वितळे, शत्रू कदा ना टळे, आले विघ्न टळे, महाभय पळे, वाजेश्वरी पांगुळे, नामाचा महिमा विधीसी न कळे, मोक्षापदी ज्या रुढे, ऐसे नाम जपा तुम्ही बहुपळे, घ्या मुक्तीचे सोहळे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. तर आता अत्तर लावून झालेलं आहे आणि सर्व देवांना माळा पण घालून दिले आहे, सर्व रेडी आहे. तर आता आपण विडा वाहून घेऊ, कारण की रात्री पण आपण 10 वाजता साजरा करणार आहोत. तर इथं विडा वाहून घेऊ आणि फुलहार चढवून देऊ. तर आता इथं फुलहार आणि विडा वाहून दिलेला आहे. त्यानंतर आपण भेटूयात अजून रात्री 10 वाजता. तर हाय, परत आपण आलो आहोत इथं रात्री. तर आपण इथं आता गंध अक्षदा करून घेऊत.
श्रीपती दयेचा सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमो. श्री
यानंतर आपण आता फुलहार वाहून घेऊ देवाला.
सुमने माझे अर्पितो.
त्यानंतर आपण श्री प्रभू बाबांचा जो विशेष आहे त्याचा आपण विधिपूर्वक अवसर करून घेऊयात. त्याला गंध अक्षदा लावून त्यांना फुलहार चढवून पूर्ण अवसर विधिपूर्वक करून घेऊयात. तर इथं अवसर पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आपण लगेचच विडा वाहूया.
नागपत्र कराचे नारळी पडी शिर प्रतिज्ञाई.
तर इथं लगेचच आपण छोटीशी गोविंद प्रभू बाबांची आरती म्हटली आहे आणि उपहाराची आरती म्हटली आहे आणि उपहार दावून झालेला आहे. तर आणि त्याचबरोबर आपण पाळणाही म्हटलेला आहे. आणि आपण पाहू शकता की आम्ही उपहाराला इथं काय काय बनवलं होतं, जास्त काही बनवलं नव्हतं. आणि सर्वांना पुन्हा एकदा माझ्याकडून गोविंद प्रभू अवतार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये दंडवत प्रणाम लिहून पाठवा. सर्वांना माझ्याकडून दंडवत प्रणाम.